Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
Ajit पवारांची नवी घोषणा, महिलांच्या खात्यात एक लाख रुपये जमा करू.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
भावाच्या नात्यानं तुम्ही जी राखी मला बांधली आहे त्या अनुषंगानं तुमचं संरक्षण करणं हे माझं एक भाऊ आणि सरकार म्हणून कर्तव्य आहे. राज्यातील अडीच कोटी महिलांना दीड हजार रुपये महिना त्यांना सक्षम करण्यासाठीचा निर्णय आम्ही घेतलाय. त्यातून दोन कोटी महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये टाकण्याचा निर्णय घेतलाय. अजितदादा शब्दाचा पक्का आहे. त्यामुळे पुढच्या पाच वर्षात लाडकी बहीण योजनेतून महिलांच्या खात्यात एक लाख रुपये जमा होतील, अशी मोठी घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज नागपूर जिल्ह्यातील काटोल विधानसभा मतदारसंघात आली असून यावेळी त्यांनी लाडक्या बहिणींशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांनी वीज बिलाचे टेन्शन घेऊ नये, कारण वीज बिल माफ करण्यात आले आहे. सोबतच ज्या शेतकऱ्यांचे जुने बिल थकीत आहे त्यावरही विचार सुरू असल्याचंही अजित पवार म्हणाले. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटीलला पाच दिवसांची पोलीस कोठडी. जीवाला काही बरे वाईट झालं तर सरकार जबाबदार नाही. शरद पवारांनी केंद्राची झेड प्लस सुरक्षा नाकारल्यानंतर सुधीर मुनगंटीवारांची प्रतिक्रिया. संजय राऊत म्हणाले, काल मुंबईत पंतप्रधान मोदी यांनी फक्त राजकीय माफी मागितली, मनापासून नाही. कोल्यांट्या उड्या मारण्याची स्पर्धा असती तर शरद पवारांना सुवर्णपदक मिळालं असतं, गोपीचंद पडळकर यांचा टोला. आमदार, खासदार, नगरसेवकांचे अपहरण करणारी टोळी अशी भाजपाची देशभरात ओळख बनली आहे, आप खासदार संजय सिंग यांची टीका.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
जागरण गोंधळास आलेल्या तरुणीवर लग्नाचं आमिष दाखवत अत्याचार, पंढरपुरात तरुणावर गुन्हा. सार्वजनिक गणेश Solapur शहरात महापालिकेच्या वतीने चौऱ्याऐंशी ठिकाणी असणार गणेश विसर्जन कुंड. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी नऊ सप्टेंबरपासून पंढरीत राज्यव्यापी बेमुदत संप सुरू होणार. गोमांस खाल्ल्याच्या संशयावरून हरियाणात टोळक्यांनी परप्रांतीय मजुराला मरेपर्यंत मारहाण, पाच जणांना अटक.
शिकार करायची असेल तर दोन पावलं मागं यावं लागतं म्हणत सांगली लोकसभेचे माजी खासदार संजय काका पाटलांनी विधानसभेसाठी शड्डू ठोकला. गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. अंगणवाडीच्या कार्यक्रमातून डावलल्याने छगन भुजबळांनी नांदूर मध्यमेश्वरच्या सरपंच उपसरपंचांची विधानसभा अध्यक्षांकडे केली तक्रार. ज्ञानराधा मल्टीस्टेट प्रकरण ताजे असतानाच पोलिसांनी राजस्थानी मल्टीस्टेट घोटाळ्यात संचालकाला पुण्यातून ठोकल्या बेड्या. शेतकऱ्यांशी अर्वाच्य भाषेत बोलत असाल तर धडा शिकवणारच, रविकांत तुपकरांचा तानाजी सावंतांना इशारा. यूएस ओपन स्पर्धेत मोठा अपसेट, गतविजेता नोव्हाक जोकोविच स्पर्धेतून बाहेर. चॉकलेटचं आमिष दाखवून तीन चिमुकल्यांवर अत्याचार, बदलापूर घटनेची जखम ताजी असतानाच अकोल्यात पुनरावृत्ती, पोलीस तपास सुरू. आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. तानाजी सावंत व अब्दुल सत्तार हे टक्केवारी घेऊन काम करणारे लोक, शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशील सरकार, अंबादास दानवेंचा आरोप. सहा वेळा आमदार झालोय, आता रणजित भैयाला निवडून द्या, त्याने जर काम केलं नाही तर पुढच्या वेळी वेगळा विचार करा, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचं मतदारांना आवाहन. लोकसभेचं नॅरेटिव्ह आपल्याला बदलायचंय, निवडणूक अत्यंत गंभीरपणे घ्या, अजित पवारांच्या पक्षातील नेत्यांना सूचना. तलाठी हरवला, शोधून देणाऱ्यास पाच हजारांचे बक्षीस, माळशिरसमधील संगम गावात दवंडी पेटवली.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.